राज्याचे कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या पुढाकारातून परळी वैजनाथ येथे राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या 4 दिवसापासून हे कृषी महोत्सव अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादाने दिसून येत आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले आहेत. यामध्ये शेतकरी व नागरिकांसाठी आकर्षक अशा प्रकारचे स्टॉल्स दिसून येत आहेत. यामध्ये विविध प्रकारचे अवजारे, अत्याधुनिक तंत्रज्ञान, फर्टिलायझर, रानभाज्या, पशुप्रदर्शन, त्याचबरोबर विविध प्रकारच्या तज्ज्ञांचं मार्गदर्शनही शेतकऱ्यांना मिळत आहे. या ठिकाणी राज्यभरातून शेतकरी या प्रदर्शनाला भेट देताना दिसत आहेत. या ठिकाणी विविध खाद्यपदार्थ उपलब्ध करण्यात आले आहेत. त्याचबरोबर शेती पिकातील वेगवेगळ्या प्रकारची अशा प्रकारची अन्नद्रव्येसुद्धा या प्रदर्शनामध्ये बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी भेट देणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक हॉटेलचे स्टॉलही लावण्यात आले असून या ठिकाणी अस्सल गावरान अशा बाजरीच्या भाकरी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. या हॉटेल चालकांनाही या ठिकाणी येणाऱ्या शेतकऱ्यांकडून अतिशय चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे हे हॉटेल व्यावसायिक सांगत आहेत. या ठिकाणी आल्यानंतर प्रदर्शनाला भेटी देऊन शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत. याबाबत हॉटेल मालकांनीही चांगली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार, माझं नाव मीरा जीवराज सातभाई. मी राहणार तडोळी, तालुका परळी, जिल्हा बीड येथून आहे. तर इथे महाराष्ट्रीय कृषी प्रदर्शन घडलेलं आहे. तर इथं भरपूर शेतकरी पाहण्यासाठी येतात व आम्ही 4 दिवसापासून इथं हॉटेल टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आम्ही बाजरीची भाकरी, ठेसा, दही, खिचडी हे पदार्थ देत आहेत आणि आम्हाला खूप छान असा रिस्पॉन्स भेटत आहे. धन्यवाद.